नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण आपल्या स्वामी माऊली स्वामी समर्थ यांच्याबद्दल खूप काही जाणून घेणार आहोत. स्वामी दयेचे सागर, अथांग मायेचा सागर, कृपा सिंधू, ब्रह्मांड नायक असे आपले स्वामी यांच्याबद्दल बरेच काही जाणून घेणार आहोत. अक्कलकोटीचे स्वामी म्हणजे बुद्धिगम्य आहेत. ते स्वतःच म्हणाले, अकल से खुदा पहचानो. निष्क्रिय व जुजबी वागणाऱ्याला आणि चिंतन न करणाऱ्याला स्वामींच्या कृपेचा व शक्तीचा बोध होणार नाही. स्वामी अद्भुत आहेत. निर्बुद्ध व चंचल असणाऱ्याला स्वामींचे स्वरूप व त्यांची विलक्षण कृपासत्ता आणि त्यांचे विलक्षण व्यवहार कळणार नाहीत व अनुभवास येणार नाहीत. स्वामी एकमेव चिरंतन सत्य आहेत. बाकी माया भ्रम आहे. ते सर्वशक्तिमान, सर्व विश्वाचे मालक आहेत. स्वामी अवधूत म्हणजेच सर्वोच्च संन्यासी आहेत, परमहंस आहेत. स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत. ते अव्यक्त आहेत. ते भक्तांसाठी नाम व रूप घेतात. स्वामी ओंकारातील पहिला स्वर अकार म्हणजे शेषशायी विष्णू भगवान आहेत. स्वामींना कुळ, जात, धर्म, पंथ, संप्रदाय नाही. त्यांची जात सर्व संतांप्रमाणे कळवळ्याची आहे. स्वामी अचलोपम म्हणजेच उपमा न देता येण्यासारखे अथांग सामर्थ्य व ज्ञान स्वरूप आहेत. स्वामी अमर, अतर्क्य व सर्वोत्कृष्ट आहेत. स्वामी तपोमय, अजर, यतीश्वर आहेत. ते अखंड व सर्व चराचराला व्यापून आहेत. श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. सर्व देवता आणि रिद्धी सिद्धी स्वामींची पूजा करतात. स्वामींना काम, क्रोधादी विकार नाहीत, तसे संकल्प आणि विकल्प नाहीत. ते सर्व साक्षी आहेत. स्वामीच सर्व विश्वातील अर्थ, आनंद, प्रेम आणि सुख रूप आहेत. स्वामीच सर्व जीवांतील प्राण व तेज आहेत. स्वामी नित्य जागृत आहेत. म्हणजेच स्वामींची सर्व देवस्थाने स्वामींच्या अस्तित्वाने जागृत आहेत. स्वामी महाराज हे अतिसूक्ष्म व अतिविराट वटवृक्षासारखे वटवृक्षाच्या तळी व मुळात आहेत. म्हणून साध्या पार्थिव दृष्टीला त्यांचे दर्शन होणे अवघड आहे. स्वामी निरालंबासनी आहेत, म्हणजे त्यांचे आसन कशाच्याही आधारावर अवलंबून नाही. त्यांचे स्थान चंद्र, सूर्य, तारे यांच्या पलीकडचे आहे. ते सर्व विश्वाला व्यापून उरलेले आहेत. स्वामी सर्व जीवांचे सुहृदय म्हणजेच जिवलग आहेत. जीवांच्या उद्धारासाठीच त्यांनी सदेह अवतार या मृत्यूलोकात घेतलेला आहे. स्वामी अंतसाक्षी व अनंत परमात्मा आहेत. स्वामी अतींद्रिय स्मर्तगामी म्हणजेच स्मरण करताच, हाक मारताच भक्तांसाठी अवतरित होणारा साक्षात ईश्वर आहेत. स्वामी अमुक आहेत, म्हणजेच होणाऱ्या गोष्टींचे कर्तेपण स्वतःकडे घेत नाहीत. ते निर्मोही, निरहंकारी, तुल्यनिंदा, स्तुती मौनी व निर्विकारी आहेत. म्हणून ते म्हणायचे, मला नमस्कार करा किंवा करू नका, माझे नामस्मरण, पूजा करा किंवा करू नका, मी आहेच. स्वामी अहंभावहीन प्रसन्नात्मक भाव असे आहेत. ते भक्तांवर नित्य प्रसन्न असतात.
त्यांच्या पापवृत्तीवर व संकटांवर ते रागवतात व त्यांची देहशुद्धी व चित्तशुद्धी घडवून आणून त्याला मोक्षप्राप्ती घडवतात. स्वामी त्रिलोक्याश्रय म्हणजेच स्वर्ग, पृथ्वी व पाताळ याचे आधार व आश्रय आहेत. स्वामी आत्मसंभव आत्मतत्वातून व निजरूप आणि निजानंदातून प्रेरणा किंवा स्फूर्तिरूप व्यक्त होतात. स्वामी जन्ममरण विरहित आहेत. आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक तापहरण करणारे, भक्तकाम, भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे आणि सर्व संकटांपासून वाचवणारे आहेत. स्वामी परमेश आहेत. या सर्व विश्वाचे कल्याण, मंगल, सुख समाधान केवळ स्वामी अच्युत कोटीची शक्ती आहे. बाकी सर्व भ्रम व माया आहे. या मायेच्या नादी लागल्याने, तिच्या मोहात पडल्याने केवळ अकल्याण व दुःखच आहे. स्वामी मोहमायेपासून दूर असल्याने संयमी आहेत, म्हणून रागावर सुद्धा त्यांचे नियंत्रण आहे. स्वामींचा क्रोध सर्व विश्वाला परवडणारा नाही व म्हणून ते सर्वसामान्य जीवांवर रागवत नाहीत. त्यांच्या दुष्प्रवृत्तीचे व्यवहार ते सहन करतात. सर्व विश्वच आपल्या हातात गोटीच्या स्वरूपात धरून ठेवले आहे, तरी कोप झाल्यास सर्व विश्वाचाच संहार होईल, म्हणून स्वामी रागवत नाहीत, तर अपराधांना क्षमा करतात. म्हणून स्वामी म्हणाले, मला राग आला असता तर सगळ्यांची भाजी करून खाल्ली असती. मोहापासून निर्माण होणाऱ्या ममतेचा स्पर्श स्वामींना नाही. स्वामी चिदंबर व दिगंबर आहेत. चित्त आणि दिक हेच त्यांचे वस्त्र आहे. असे विराट रूप ते चिन्मय चैतन्यरूप आहेत. स्वामींची कृपा उदंड व त्यांच्या मुखातून येणारे श्रीवचन हे अविनाशी त्रिकाल बाधित सत्य आहे. स्वामी म्हणतील तेच शेवटी खरे होईल. स्वामी कालांतक आहेत, म्हणजेच मायास्वरूप काळशक्तीचा अंत करणारे आहेत. त्यासाठी ते कृतलक्षण म्हणजे सर्वदा सिद्ध आहेत. ते कृपासागर आहेत. ते कृतनाश, कृतांत, कृतलक्षण आहेत. सर्व कर्मे स्वामीच करतात. स्वामी कृतागम म्हणजे वेद निर्माण करणारे आहेत व श्रवण, स्मरण यांनी उपासनेस योग्य अशी विभूती आहेत. स्वामी चतुरात्मा आहेत, म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश व माया अशा चार स्वरूपात वावरणारे मन, चित्त, बुद्धी व अहंकार याद्वारे व्यक्त होणारे नित्य शुद्ध मंगल असे सूक्ष्मरूपी चारुलिंग शुद्ध मंगल असे सूक्ष्म कारण आहेत. म्हणून स्वामींनी भक्तांना स्वतःचे प्रतीक म्हणून आत्मलिंग भेट दिले. स्वामी बुद्धिपती, श्री लक्ष्मीपती, पृथ्वीपती, यक्षपती व देवाधिपती आहेत. त्यांच्या पुढे कोणाचीही सत्ता नाही. स्वामी हे विश्वातील तेज आहेत. ते तेज स्वामींच्या नेत्रातून प्रकट होते, म्हणून स्वामींच्या नजरेला नजर देता येत नाही. स्वामी हे अन्नपूर्णा देवीचा अवतार आहेत. हिंदू परंपरेनुसार घरातील सर्वांना पोटभर खाऊ घालणाऱ्या गृहलक्ष्मीला अन्नपूर्णा मानतात. अक्कलकोट स्वामीही अशाच एका प्रसंगी प्रसाद भोजन देत होते.
कोनाळी गावच्या रानातून जाताना श्री स्वामींबरोबर श्रीपाद भटासह सुमारे 100 सेवेकरी होते. त्या सर्वजणांना चालून चालून खूप भूक लागली होती. थोडे चालून गेल्यावर स्वामी एका शेतात बसले. तेथे त्यांना शेतकऱ्यांनी फलाहार दिला, पाणी दिले, पण इतरांच्या भोजनाचे काय? स्वामी सर्वांना म्हणाले, त्या आम्रवृक्षाखाली जा, इतरांना वाटेल तेथे कोणीतरी जेवण देईल. श्रीपाद भटांना मात्र समर्थांवर पूर्ण श्रद्धा होती. काही मंडळींना घेऊन ते तेथे गेले. तेव्हा तेथे एक वृद्ध सुवासिनी प्रसन्न मुखाने उभी होती. श्रीपाद भटांनी चौकशी केली तेव्हा महिला म्हणाली, आज आमच्यापैकी बरीच मंडळी येथे भोजनास येणार होती, पण अजून ती आली नाहीत. आता सूर्यास्त होत आला, त्यामुळे तुम्ही हे सर्व अन्न घेऊन जा. तिने शिजवलेला सर्व स्वयंपाक श्रीपाद भटांना दिला. ते सर्व जेवण घेऊन श्रीपाद भट व अन्य भक्त स्वामींकडे जाण्यास निघाले. त्यांनी त्या सुवासिनीस आग्रह केला, पण ती म्हणाली, तुम्ही पुढे चला, मी मागाहून दर्शनाला येते. श्रीपाद भटांनी सर्व सेवेकऱ्यांस जेवण वाढून घेण्यास सांगितले. सर्व तृप्त झाले. अशा प्रकारे स्वामी समर्थांनी सर्व भक्तांना अन्नपूर्णे करवी भोजन घातले अशी सर्वांची श्रद्धा आहे. फार थोड्यांचे भाग्य ज्यांना प्रत्यक्ष अन्नपूर्णेचे दर्शन घेण्याचे भाग्य लाभले. अक्कलकोटास राहण्यास येण्याच्या पूर्वी गावाबाहेरील एका माळावर काही दिवस स्वामी राहत असत. तेथे येणाऱ्या एका गुराख्याच्या पोराला तुझ्या गावात येऊ का असे स्वामी विचारित. 2 दिवस त्याने काहीच उत्तर दिले नाही. तिसरे दिवशी तो म्हणाला, या स्वामी गावात. तसे स्वामी गावात गेले. याप्रमाणे अक्कलकोटात श्री गुरूंची ओळख प्रथम गुराख्याच्या मुलाशी झाली. अक्कलकोटास आल्यानंतरचेच स्वामींचे चरित्र उपलब्ध आहे, त्यापूर्वीचे विशेष उपलब्ध नाही. एकदा स्वामी अक्कलकोटास त्यांचे एक आद्य भक्त चिंतोपंत टोळ यांच्या घरी असता वसंत ऋतूतील एका मध्यरात्री अंगणात पहुडलेले होते. तेव्हा स्वामींना गाण्यांची लहर लागली व गोरे रूप तुझे तुझला पाहिले सात ताल माडीवर ही जुनी लावणी स्वामींनी सबंध म्हटली. ती ऐकून पंतांना नवल वाटू लागले. महाराज, आपण पूर्वाश्रमात गृहस्थ होता असे वाटते. आपली जात कोण, मायबाप कोण? स्वामींनी चटकन उत्तर केले की आमची जात चांभार, आई महारीन व बाप महार आहे. असे म्हणून महाराज पोट धरून मोठमोठ्याने हसू लागले. अक्कलकोटास एक म्हातारी सोनारीण वेडसर दिसे, पण तिला स्वामींची भाषा इतरांपेक्षा जास्त कळे. एकदा तिच्या देखत महाराजांस एका कालाप्पाने प्रश्न विचारला, स्वामींनो, आपण कोण आहात? त्यावेळी श्री समर्थ म्हणाले, मूळ पुरुष वडाचे झाड दत्तनगर. हे ऐकून ती म्हातारी म्हणाली, वटपत्र शयनी मूळ पुरुष दत्तात्रेय रूपाने अवतरले आहेत. नंतर कोणी एक कर्वे यांनी विचारले, हे महाराजांचे सत्यार्थ रूपवचन आहे का? परंतु आपली ज्ञाती कोण? समर्थ म्हणाले, आम्ही यजुर्वेदी ब्राह्मण. आमचे नाव नृसिंहभान, काश्यप गोत्र, आमची मीन राशी. पुन्हा विचारल्यास टाळक्यात पायपोस. पण काय रे, तुझी फक्कड मुलगी पुण्यास रात्रंदिवस फिरते, तिची ज्ञानी कोण? हे ऐकून प्रश्न विचारणारा गृहस्थ ढेकळासारखा विरघळला. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की आपण स्वामींची इतकी सेवा केली तरी महाराज अजून का प्रसन्न होत नाहीत? अजून त्यांची कृपादृष्टी का होत नाही? याला कारण आपल्या मागील जन्मात आपल्याला ज्ञात नाहीत. सर्वांनाच दुःखे असतात. दुःखे संकटे एकामागून एक येतच राहिली तर मन खट्टू होते. आपल्याच वाट्याला एवढी दुःखे का? इतके नामस्मरण केले तरी महाराजांना आपली दया येतच नाही का?
आणि निराशेने कधीकधी नामस्मरण सोडून देण्याचे विचारही मनात येऊ लागतात. पण अशा विकल्पांना अजिबात थारा देऊ नये आणि आपण नामाला धरून राहावे, कारण हीच आपल्या परीक्षेची वेळ असते. आणि महाराजांची इच्छा हीच असते की आपण प्रारब्ध भोगातून मुक्त होऊन मोक्षपदाचे यात्री व्हावे. आपले स्वामी तर इतके कनवाळू दयाळू आहेत की ते दुःखातही आपल्याला एखाद्या आशेचा किरण, सुखाची एखादी झुळूक सतत दाखवत राहतात, जेणेकरून आपल्या प्रिय भक्त आपल्यापासून दुरावू नये असे स्वामींनाही वाटत असते. अशा वेळी ते नामरूपाने सदैव आपल्याबरोबर राहून अडचणीच्या काळात आपला मार्ग सुखकर करत राहतात. म्हणूनच नामाला कधीच सोडू नये, कारण आपले पूर्वसंचित संपल्याशिवाय आपली साधना फळाला येत नाही. हेच स्वामी दृष्टांतातून आपल्याला जाणून घ्यायचे आहे. दुःख संकटे असतील तरच आपल्याला सुखाची किंमत कळते आणि भगवंताच्या अस्तित्वाची जाणीवही ह्या एकाच गोष्टीमुळे आपल्याला होत राहते. म्हणूनच आपल्याला आयुष्यात काही मिळवायचे असेल तर ती फक्त स्वामींचीच कृपा, दुसरं काहीच नको. ही एकच भावना अंतःकरणात खोलवर रुजवावी, कारण तीच एकमेव शाश्वत सुखाच्या विसाव्याची जागा आहे. बाकी सर्व अशाश्वत असते आणि म्हणूनच दुःखदायकही असते. यासाठी स्वामी मला फक्त तुम्ही हवे आहात अशी तळमळ जीवाला लागली तरच स्वामींच्या अस्तित्वाची प्रचिती येते आणि मग सुख दुःखासारख्या क्षुल्लक गोष्टींची बाधा स्वामी आपल्याला होऊच देत नाहीत, कारण स्वामी माऊली म्हणजे साक्षात दत्तमूर्ती. दाय म्हणजे देणारा, सर्व काही आपल्या भक्तांवर प्रेमाने लुटवणारा कृपासिंधूच आहे तो.
फक्त आपली अढळ निष्ठा आणि अनन्य प्रेम हवे माऊलींवर. एकदा स्वामींबरोबर जात असताना निवडुंगाच्या बनाजवळ आल्यावर बाकीची सर्व मंडळी थबकली. एकटा चोळप्पा मात्र कसलीही शंका मनात न घेता निर्भय होऊन निष्ठेने स्वामींच्या मागे चालत राहिला. आणि काय आश्चर्य, एकही काटा चोळप्पाच्या पायात मोडला नाही. जणू काही ते काटे नव्हतेच, फुलांचा गालिचाच अंथरला होता. स्वामी आपल्या परमभक्ताच्या निष्ठेची परीक्षा घेत असतात. प्रारब्धाने कितीही दुःख संकटे आली तरी भक्तांची भगवंताच्या चरणावर अढळ श्रद्धा आहे की नाही हे पाहतात. आणि एकदा का भक्त त्यांच्या परीक्षेला उतरला की स्वामींच्या कृपेला सीमाच राहत नाही. स्वामी अक्कलकोटास प्रकट होण्यापूर्वी त्यास अनेकांनी अनेक ठिकाणी पाहिलेले असल्याचे आढळून आले. ते अक्कलकोटास येऊन राहिल्यावरही त्यांचा संचार एकाच वेळी अनेक ठिकाणी होत असे. अभिनंदन, तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात. आपल्या ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज स्वामी माऊलींविषयी जाणून घेण्यात तुम्ही यशस्वी झाला आहात. स्वामी तुमच्यासाठी आशीर्वाद, उपचार, बदल, प्रेम, नवीन संधी आणि अनुकूलतेचा वर्षाव करणार आहेत. तुम्ही ज्यासाठी प्रार्थना करत आहात ते सर्व येत आहेत. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. स्वामी सदैव तुमच्या पाठीशी आहेत. आजचा हा संदेश तुम्हाला आवडला असल्यास कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.